उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी आणि राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवारांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या महिला शाखेत हजेरी लावल्याची माहिती समोर आली आहे. बॉलिवूड अभिनेत्री आणि भाजप खासदार कंगना रानौतच्या दिल्लीतल्या निवासस्थानी झालेल्या कार्यक्रमाचे फोटो आता समोर आलेत, ज्यामध्ये सुनेत्रा पवार या उपस्थितांना मार्गदर्शन करताना दिसत आहेत. कंगना रनौतने एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय की आज मेरे आवास पर राष्ट्र सेविका समिति महिला शाखा का आयोजन हुआ. हम सब मिलकर सनातनी मूल्यों, हिंदू संस्कृति और राष्ट्रीय चेतना को प्रखर बनाएंगे. हम सबका संकल्प है कि मानव सेवा, राष्ट्र निर्माण और सनातन संस्कृति के संरक्षण के लिए निरंतर कार्य करते रहेंगे. महिलाओं की जागरूकता और सहभागिता ही राष्ट्र को सशक्त बनाती है. राष्ट्र सेविका समिती ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची महिला आघाडी आहे. पुरोगामी आणि धर्मनिरपेक्ष विचारांचा वारसा सांगणाऱ्या अजित पवारांच्या खासदार पत्नीने संघाच्या महिला शाखेत मार्गदर्शन केल्यामुळं यावरून महाराष्ट्रात नवा राजकीय वाद पेटण्याची शक्यता आहे.